नमस्कार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई सरकारकडून आजपासून देण्यात येणार आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सातारा जिल्ह्यात एकूण अकरा हजार एकशे तेरा शेतकऱ्यांना सहा पॉईंट एकोणतीस कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पाच हजार आठशे साठ शेतकऱ्यांना तीन पॉईंट अठरा कोटी रुपयांची भरपाई मिळाली आहे. धाराशिव जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजेच तब्बल आठ लाख सहा हजार पाचशे तेरा शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची मदत जाहीर झाली आहे. लातूर जिल्ह्यात तीन लाख त्रेसष्ट हजार आठशे आठ शेतकऱ्यांना दोनशे ब्याण्णव पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात चार लाख पंधरा हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे दोन पॉईंट अडोतीस कोटी रुपयांची मदत दिली जाणार आहे. नांदेड जिल्ह्यात चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे पंचेचाळीस पॉईंट चौसष्ट कोटी रुपयांची मदत दिली जाणार आहे. तर बीड जिल्ह्यात त्र्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांना अठ्ठावीस पॉईंट बावन्न कोटी रुपयांची भरपाई मिळण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील अनेक शेतकरी अतिवृष्टीमुळे मोठ्या संकटात सापडले होते. अशावेळी ही मदत त्यांच्या जिव्हाळ्याचा दिलासा ठरणार आहे. सरकारकडून सांगण्यात आलं आहे की उर्वरित जिल्ह्यातील भरपाईची रक्कम देखील टप्प्याटप्प्याने जमा केली जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.